नमो बुद्धाय, Jay Bhim, जय संविधान. मित्रांनो, आजचा आपला स्पेशल व्हिडिओ असणार आहे Doctor Babasaheb आंबेडकरांनी त्यांच्या problem the problem of rupees या पुस्तकाद्वारे भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केली आहे का नाही ते पाहणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. कारण एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी भारतीय रिझर्व्ह बँक ह्या बँकेची स्थापना झालेली होती. आपल्या भारत देशातली सगळ्यात प्रमुख बँक म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक. तर ती स्थापना कशी झाली, कोणामुळे झाली, का झाली हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये शेवट करा. तर चला आपण थोडाही उशीर न होता व्हिडिओला सुरू करूया. एकोणीसशे तेवीसमध्ये Doctor Babasaheb Ambedkar हे बत्तीस वर्षाचे होते. ते लंडनमध्ये होते शिकण्यासाठी. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून त्यांची पहिले डॉक्टरेट मिळवण्यासाठी त्याच वर्षी एकोणीसशे तेवीसमध्ये त्यांनी जो प्रबंध लिहिला the problem of rupees, त्यावेळेसही फार कमी लोकांना माहिती असेल की पुढे जाऊन जी भारताची सर्वोच्च शिखर बँक आहे भारतीय रिझर्व्ह बँक, या भारतीय रिझर्व्ह बँकच्या स्थापनेमध्ये हा the problem of rupees हा ग्रंथ किती महत्त्वाचा आहे हे दिसून येतं. बाबासाहेबांचा घटनाकार म्हणून दलित समाजाला हजारो वर्षापासून जो पिचलेला होता, गरीब होता, त्यांना वर वर काढण्याचं, त्यांना गरिबीतून बाहेर काढण्याचं काम हे करत करत Doctor Babasaheb आंबेडकरांनी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना त्यांच्या the problem of rupees यामधनं कशी झाली, का झाली ते आपण पाहूयात. तर राजकीय क्षेत्राचं कार्य, त्यांचे असे अनेक कार्य आहेत. सगळ्यांना आजही आपल्याला माहिती त्यांनी किती कार्य केलेत, कशासाठी केलेत, कोणत्या समाजासाठी केलेत, त्यांनी कुठल्या एका समाजासाठी नव्हे तर पूर्ण देशासाठी कार्य केलेत. पण त्यांचा अर्थविचार म्हणजेच अर्थशास्त्र म्हणून जी भूमिका आहे ती आजही फार कमी लोकांना माहिती आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला स्थापन झाली. त्याच्या स्थापनेतही Doctor Babasaheb आंबेडकरांची कशी निर्णायक भूमिका होती ती आपल्याला आज समजून घ्यायची आहे. पण या बँकेची स्थापना एकोणीसशे पस्तीसमध्ये जरी झाली तरी अगोदर काही शतके तिच्या स्थापनेचा विचार सुरू होता आणि त्याची खूप मोठी घुसळण भारतीय आणि त्यावेळच्या ब्रिटिश विश्वामध्ये घडून आली होती. एकोणीसशे पस्तीसमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही निर्माण झाली असली तरी ईस्ट इंडिया कंपनी भारतात आल्यापासून चर्चा होती की भारतासाठी एक औपचारिक म्हणजे भारतीय जनतेसाठी एक बँक असावी, ही ब्रिटिशांनी विचार मांडले होते. जेव्हापासून ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली ना तेव्हापासून या सगळ्या नेटवर्कवर, या सगळ्या जाळ्यावर, सगळ्या भारतीय नागरिकांवर केंद्र म्हणजे नजर ठेवणारी बँक म्हणजेच त्या रिझर्व्ह बँकेचा स्थापना आपण कशा प्रकारे करायचं, काय करायचं, हे अठराशे मधूनच जेव्हापासून इंडि ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली तेव्हापासून त्याचं हालचाल चालू होते. हीच चर्चा अनेक वर्षापासून भारतीय आणि ब्रिटिशांमध्ये चालू होती, अनेक वर्षापासून. म्हणजे ही चर्चा कधीपासून सुरू होते तर सतरा सतराशे त्र्याहत्तर पासून ही चर्चा सुरू होती भारतीय रिझर्व्ह बँक ही स्थापना करण्याची.
जेव्हा ईस्ट इंडिया कंपनीनं आपली पानमुळं हळूहळू रुजवायला सुरुवात केली, कुठे? आपल्या भारत देशात. वॉरेन हेस्टिंग्ज हे नाव आपल्या बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, महत्त्वाचा व्यक्ती होता. बंगाल आणि बिहार प्रांतामध्ये मिळून एक एक बँक करावी असं त्याचा सुरुवातीचाच प्रोसेस चालू होता, पण ते नाकारण्यात आलं. मग वॉरेन हेस्टिंग्ज पण काही काळाने गेला आणि अठराशे सहा मध्ये पहिल्यांदा बंगाल बँक ऑफ बंगाल ही स्थापना करण्याचं ठरवलं.
पहिल्यांदा
बँक ऑफ बंगाल ही अठराशे सहा मध्ये निर्माण केली करण्यात आली आणि बंगाल प्रांतामध्ये स्वतःचं चलन छापण्याचा अधिकार देखील या बँकेला होतं, बँक ऑफ बंगाल. पुढे काही वर्षांनी म्हणजेच अठराशे चाळीस रोजी बँक ऑफ बॉम्बे जी मुंबई प्रांतामध्ये अधिकार तिला होता. मग अठराशे त्रेचाळीस मध्ये बँक ऑफ मद्रास म्हणजे बँक ऑफ मद्रासची ती बँक निर्माण करण्यात आली. अशा तीन बँका आपल्या भारत देशामध्ये निर्माण करण्यात आल्या. किती? अठराशे मध्ये. मग ह्या तिन्ही बँका मिळून एक प्रेसिडेन्सी बँक असं म्हटलं जायचं. पुढे अठराशे सत्तावन्न मध्ये पहिला स्वातंत्र्य संग्राम ठरलं. मग इंडिया ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता गेली आणि राणीच्या नावानं ब्रिटिश सरकार जे भारताचा राज्यकारभार चालवत होता. मग त्यांनी अठराशे एकसष्ट मध्ये पेपर करन्सी ऍक्ट हे चलन आहे त्यांचं, मग ह्या हा कायदा ब्रिटिशांनी तयार केला. मग जे काही अधिकार असतील ते ब्रिटिश इंडिया कंपनीने त्यांच्या ताब्यामध्ये घेतले. तीन बँका तर होत्याच ज्यांना प्रेसिडेन्सी बँक असं नाव देण्यात आलं होतं, पण नंतर हा ऍक्टही ब्रिटिशांनी सुरू केला. तर ह्या सगळ्या बँकेवर नियंत्रण असणारी एक ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची बँक ही सगळ्यांवर नियंत्रण ठेवणारी होती, त्या तीन बँकांवर पण आणि जे ब्रिटिशांनी तयार केलेले एकोणीसशे चाळीसला त्यावर पण. एक सेंट्रल बँक म्हणून इंग्लंडची बँक कशी होती अशा प्रकारची बँक ही भारतामध्ये देखील असावी असा ब्रिटिशांचा विचार चालू होता. तो विचार सगळ्यांनी मिळून तो कायम वर यायचा आणि परत विचार इकडे तिकडे डगमगले की तो विचार परत खाली यायचा बँक निर्माण करण्याचा. तो विषय कधी कधी नाकारलाही देखील जायचा, तो मंजूरही व्हायचा आणि नाकारलाही जायचा. अशा बरेच वर्ष झाले की जे केंद्रीय बँक म्हणजे भारत देशाची केंद्रीय बँक निर्माण करण्याचं स्वप्न ते स्वप्नच राहिलं. एकोणीसशे तेरा पर्यंत काहीही घडलेलं नाही. जे आपल्याला बँक तयार करायची होती आपल्या इंडियाची, भारताची, ती बँक निर्माण करण्यात आली नाही. नंतर ते एकोणीसशे तेराच्या नंतर आणि नावाजलेलं नाव होतं, म्हणजे विशेष असं मोठं नाव होतं त्यांचं. आता भारतीय चलनाबद्दल, भारतीय अर्थशास्त्राबद्दल हा त्यांचा अभ्यास पूर्ण गाढा अभ्यास झालेला होता.
आणि त्यावेळेस Royal Commission on India Currency and Finance हा आयोग होता. चेंबरलेन आयोग असं सुद्धा म्हटलं जायचं. त्याच्यामध्ये केन्स यांचा समावेश झाला. त्यांनी एकोणीसशे चौदामध्ये ब्रिटिश सरकारला एक अहवाल दिला. केन्स यांनी म्हणलं की या तिन्ही बँका एकत्र करा आणि यांच्यावर नियंत्रण असणारे एक केंद्रीय म्हणजे सेंट्रल बँक ही असावी. या बँकेला चलन निर्मितीचे आणि स्वतःचे सरकारचे सगळा पतपुरवठा म्हणजे जे काय फायनान्स असेल, सरकारला कसं चालवायचं, काय चालवायचं, ते सगळं त्या आयोगामध्ये ठेवलं पाहिजे. ही सगळी जबाबदारी त्या बँकेमध्ये असावी आणि हे त्यांच्या अहवालामध्ये म्हटलं होतं. झालं काहीच नाही. मग नंतर पहिल्या महायुद्धात मग ते शिफारीनुसार सरकारने या तिन्ही बँका एकत्र केल्या. त्या तिन्ही बँका मिळून एक नाव ठेवलं, इम्पिरियल बँक. पुढे जाऊन एकोणीसशे पंचावन्नमध्ये राष्ट्रीयकरण झाल्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया हे नाव आजही भारतातली सर्वात मोठी बँक आहे. पण या बँकेला सरकारनं चलन निर्मितीचा व त्या बँकेला कोणताही मोठा असा अधिकार दिला नव्हता. पण असंही दिसून येत होतं की भारतीय मूल्याचं जे मौल्य आहे ते हिरावत नाहीये, ते सारखं हेलकांडतंय, म्हणजे स्थिर राहत नाही, वरती होतंय खालती होतंय, असं मूळ स्थिर राहत नाही. जसं अमेरिकेचा डॉलर कसा वाढत जातो तसं भारतीय मूल्य हे पडत जातं, वाढत जात नव्हतं. म्हणजे आपलं जे भारतीय मूल्य होतं ते चांदीच्या स्वरूपात असं बघलं जाय बघितलं जायचं. पण ज्या वेळेस पहिल्या महायुद्धाचे सोन्याचे भाव असे गडगडले, नंतर चांदीचे भाव खूप वाढले, मग आपल्या भारतीय मूल्यांचं मौल्य पण खूप गडबडलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकोणीसशे पंचवीसमध्ये आणखी एक रॉयल कमिशन आहे ते भारतात आलं. ते चलनावर काम करणार होतं, म्हणजे म्हणजे मोठे शिकलेले होते, अर्थशास्त्रज्ञ होते, त्यांना भारतात पाठवण्यात आलं. एकोणीसशे पंचवीस हिल्टन यंग कमिशन हे त्यांचं नाव होतं आणि ते कमिशन एकोणीसशे पंचवीस रोजी भारतामध्ये आलं. आणि हे कंपनी हे कमिशन येण्याचं खूप मोठे पाऊल होतं भारत देशामध्ये. या शिफारशीनंतर पुढे जाऊन भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आली आणि तिथेच Doctor Babasaheb आंबेडकरांचा सुद्धा भारतीय चलनाच्या या प्रश्नामध्ये बाबासाहेबांचा प्रवेश होतो. ज्यावेळेस Doctor Babasaheb Ambedkar हे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकत होते त्यावेळेस भारतीय चलनाबरोबर खूप सारी अशी चर्चा होत होती. इंग्लंडमध्ये आणि भारतामध्ये अशी घडत होती. अनेक असे अर्थतज्ञ त्या वादामध्ये होते. रुपयाचं स्थैर्य म्हणजे स्थिर राहणे रुपयाला, नंतर सुवर्ण विनिमय पद्धत असावी, सुवर्ण प्रमाण पद्धत असावी किंवा मग केंद्रीय बँक असावी का, असे अनेक प्रश्न पडत गेले. आणि प्राध्यापक केन्स यांच्यासारखे तज्ज्ञ त्याच्याबद्दल लिहित होते आणि धोरण ठरवणाऱ्या समितीमध्ये देखील सुद्धा होते. Doctor Babasaheb आंबेडकरांनी जेव्हा ह्या प्रश्नाला हात घातला तेव्हा इतर सगळ्या मोठ्या लोकांनी ज्या वेगळे अर्थशास्त्रज्ञ होते आणि बाबासाहेबांचे विचार वेगळे असतील ते हे कसं जुळायचं यांचं. आणि त्या वयातल्या Doctor Babasaheb आंबेडकरांनी सुद्धा हे धैर्य दाखवलं. लोकसत्तेचे संपादक आणि आणि अर्थविषयावर विपुल लेखन करणारे गिरीश कुबेर यांनी अर्थशास्त्र अर्थशास्त्र Ambedkar हा त्यांचा लेख दोन हजार सोळामध्ये लोकसत्तेत गेला होता. त्यात त्यांनी Doctor Babasaheb Ambedkar आणि प्राध्यापक केन्स यांच्याबद्दल यांच्याबद्दल विस्ताराने त्यांनी मांडलेला आहे. गिरीश कुबेर यांच्यामध्ये लिहितात, चलन आणि संबंधित विषयावर त्यावेळी प्रा प्राध्यापक केन्स ही जागतिक पातळीवरील अंतिम अधिकारी व्यक्ती. हा विषय प्राध्यापक केन्स यांनी वरील यांनी करून ठेवलेल्या कामाची दखल न घेता पुढे नेता येणेच अशक्य. परंतु बाबासाहेबांनी या प्राध्यापक केन्स यांच्या मतास आव्हान दिले. प्राध्यापक केन्स हे चलनाच्या मूल्यासाठी सुवर्ण सुवर्ण विनिमय पद्धतीचाच अवलंब करावयास हवा या मताचे होते. सुवर्ण विनिमय पद्धतीने देशाच्या चलनाच्या मूल्याची सांगड ही सोन्याच्या मूल्याशी घातली जाते. या पद्धतीचा अवलंब करणारे देश आपल्या कागदी चलनाचे स्वरूप कागदी कागदी चलनाचे रूपांतर निश्चित दराने सोन्यामध्ये करून ठेवतात. तसेच अशा देशात सोन्याची किंमत सरकार निर्धार निर्धारित करते. परंतु सुवर्ण प्रमाण पद्धतीत मात्र प्रत्यक्ष चलनात काही प्रमाणात सोने वापरले जाते. पारतंत्र्यातील भारतात सुवर्ण विनिमय पद्धतीने रुपयाची हाताळणी केली जावी असे ब्रिटिश सरकार आणि प्राध्यापक केन्स आदी प्रभृतीचे मत होते. परंतु हे मत बाबासाहेबांनी अत्यंत हिरिरीने खोडून काढले. त्यांचे म्हणणे होते की सुवर्ण विनिमय प्रमाण पद्धतीत चलन धैर्य येऊ शकत नाही. आयोगामध्ये हेंटर हिंग यांच्यासोबत अनेक बँकर्स आणि अर्थशास अर्थशास्त्रज्ञ हे देखील होते. आणि स्वाभाविक होतं की या बाबासाहेबांनी the problem of rupees या सगळ्यांनी बाबासाहेबांनी ते पुस्तक लिहिलेलं वाचलं होतं. त्या पुस्तकाची खूप सारी अशी चर्चा झाली होती. तेव्हा हे कमिशन जेव्हा भारतात आलं तेव्हा बाबासाहेबांना या कमिशन पुढे साक्ष देण्यासाठी बोलवण्यात आलं. त्यांनी विस्तारानं आपली साक्ष अशी नोंदवली. सुवर्ण पद्धतीचा वापरच भारतामध्ये करावा याच्यासाठी व्यावहारिक उपाय असे काय आहेत विस्ताराने Doctor Babasaheb आंबेडकरांनी हे आयोगासमोर मांडले. आज देखील सुद्धा ही सगळे साक्ष आहेत Doctor Babasaheb आंबेडकरांनी ही उपलब्ध आहेत. पण इथल्या या तांत्रिक बाबतीसोबतच बाबासाहेबांचे अनेक बाबासाहेबांचे बाकीचे जे काय आग्रह होते भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निर्मितीसाठी आवश्यक ठरले असं त्या तज्ज्ञांचं मत होतं. राहुल बजोरिया हे त्यांच्या पुस्तकामध्ये ठरवतात. आंबेडकरांनी त्यांच्या पुस्तकातलाही मोठा भाग भारतीय रुपयाच्या स्थिर आणि आवश्यक मूल्यांसाठी काय करावं यावर खर्ची घातला होता आणि तसं करायचं असेल तर चलन पुरवठ्यावर नियंत्रण असायला हवं आणि चलन जारी करण्याचे सरकारचे अधिकारही काढून घ्यावे लागणार होते.
नाही तर आंबेडकरांना भीती होती की चलनाचा पुरवठा भारताच्या अंतर्गत व्यापारानुसार सातत्य राहणार नाही. अशाच प्रकारचे विचार या आयोगाच्या इतर आणि अनेक सदस्यांनीही व्यक्त केले. या आयोगानं जुलै एकोणीसशे सव्वीसमध्ये त्यांच्या अंतिम अहवालात रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेची शिफारस केली आणि या बँकेला चलन जारी करण्याचे सगळे अधिकारही देण्यात यावे असंही सांगितलं. मग या हेंडरसन कमिशननं त्यांचा अहवाल सादर केल्यानंतर ते एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पहिल्यांदा एकोणीसशे सत्तावीसमध्ये पहिल्यांदा the Reserve Bank of India bill जे हे सादर करण्यात आलं. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सुधारित विधेयक पुढे आलं, पण बराच काळ त्याच्यावर काही झालं नाही. एकोणीसशे तीसमध्ये राष्ट्रीय सुधारणासाठी भारतामध्ये भारत देशाच्या बाहेर एकोणीसशे तीसमध्ये राजकीय सुधारणासाठी भारतामध्ये भारतात लोकांना लोकांना त्यांचे अधिकार देण्यासाठी गोलमेज परिषद सुरू झाली. त्या गोलमेज परिषदेमध्ये बरेच असे पक्षाचे नेते होते, महात्मा गांधी, Doctor Babasaheb Ambedkar, हे सगळे नेते मंडळी एकत्र आले होते. त्यातला या राजकीय सुधारणाबरोबरच आर्थिक आर्थिक सुधारणा देखील महत्त्वाच्या आहेत आणि मग रिझर्व्ह बँकेची स्थापना त्याला कशी पूरक ठरेल अशा प्रकारचा विचार देखील पुढे आला आणि मग रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया त्या बँकेला अधिक चालना मिळाली आणि पुढे जाऊन एकोणीसशे पस्तीस रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या बँकेची स्थापना करण्यात आली. एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेचं बिल हे पास झालं आणि एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेची देखील स्थापना करण्यात आली. आजही ती बँक उभी आहे. भारताच्या सगळ्या चलनाची नियंत्रक ती भारतीय रिझर्व्ह बँक ही काम करते. पण या भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या कर असणाऱ्या बँकेच्या कामामध्ये Doctor Babasaheb Ambedkar अशा प्रकारे अर्थ अर्थविचार कसा वाटला मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ? भारतीय रिझर्व्ह बँक ही निर्माण करण्यासाठी Doctor Babasaheb आंबेडकरांचं किती योगदान होतं हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे. व्हिडिओ कसा वाटला, माहितीपूर्वक वाटला असेल थोडा तरी, तर हा व्हिडिओ शेअर करा इतरांपर्यंत, सगळ्यांना कळू द्या की बाबासाहेबांनी कुठे कुठे योगदान केले. त्यांनी फक्त दलित समाजालाच नव्हे, बहुजन समाजालाच नव्हे, तर त्यांनी पूर्ण देशासाठी कार्य केलेलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईकही करा व्हिडिओला आणि कमेंटमध्ये कळवा कसा वाटला व्हिडिओ, कशी माहिती वाटली, मी काय बदलाव करायला पाहिजे ह्या माहितीमध्ये किंवा येणाऱ्या व्हिडिओमध्ये काय कसं बोलावं, काय बोलावं याबद्दलही मला सांगा. तर चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, Jay Bhim, जय भारत, जय संविधान, जय बहुजन. चला बाय.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
माऊलीची माया होता माझा भीमराया.